रायडिंग करणार आहे. बघा काय घाबरते का बघा, इकडे अजिबात नाही तो पोरगा घाबरत. माझ्या अंगाला शहारा येतोय की हा पोरगा कसा जाईल.
जाईल का मधून?
नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण आता आहोत दापोलीमध्ये. नेमका दिशांचे बाबा सुद्धा आले. दिशांक तर आम्ही छानपैकी रेडी झालेलो आहोत आणि इथून समोर काहीतरी हे आहे, सी आहे. तर आता आपण 5 मिनिटातच तिकडे पोहोचू. शिवाय इकडे बघा दिशांगला खेळण्यासाठी हा झोपाळा पण आहे. साहेब बसले आमचे झोपाळ्यावरती. तर आता इकडे हा छान खेळेल. आता आम्ही निघतोय बीचवरती जायला. आणि हे बघा ना, आंब्याला किती मोहर आलाय. नजर नको लागू दे, पण आंब्याला मोहर आलाय म्हणजे मे महिन्यापर्यंत भरपूर सारे आंबे खायला भेटतील. खूप असे आंब्याची झाडं बिडं आहेत आजूबाजूला. तर आम्ही इथे थांबलोय ना, हा एक छोटा होमस्टे आहे. तर असा हा बेड आहे, तिथे टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे विंडो एक गॅलरी दिली आहे. तर असा छोटासा होमस्टे आहे आणि ह्याचे चार्जेस काहीतरी तुम्ही जर दुपारी 12ला चेकिंग केलं तर रात्री 10 वाजता तुम्हाला चेकआउट आहे. 1500 रुपये चार्जेस आहेत नॉन AC. आणि AC पाहिजे असेल तर 2500 2800 असतात, पण 2500पर्यंत होऊन जाईल. तर दिशांक माझा फुल रेडी झालेला आहे सी वाईब्ससाठी.
दाखव काय काय घेतलं ते.
काय काय घेतं दाखव बाबाला.
अजून ट्रक पण आणायचं होतं.
नीट नीट हे कर नीट.
वाळू भरायला. ए विजय, काही कॉन्ट्रॅक्ट असेल ना वाळूचं सांग. हवा आलाय.
वाळू घेऊन जाऊया आपण, बकेटमध्ये भरून घेऊन जाऊया.
घरा बांधायला. इथून दिसतो समुद्र इथून. दिसतोय? सकाळी सांगितलं असतं ना आपण पाळंबा थंडी लागली. आणि ही लोक, हा छोटा आत्ता उठला.
दिसतो समुद्र तिकडे?
हे का दिसतोय?
हा इथून दिसतो, हो सी दिसतो.
चला.
माझी चप्पल खराब झाली पूर्ण दिशांच्या बघा,
तुला मगाशी बोललो, काल बोललो येताना घे म्हणून.
तिकडे दिसलीच नाही. ते बोलले नाश्ता रेडी आहे तर करून घ्या. तर म्हणलं ठीक आहे, खाऊन पिऊन आपण बीचवर जाऊया <laughs> जिरवण्यासाठी.
0. आणि इकडे दोन न्यू कपल.
<laughs>
सकाळी इकडे ना मंकीचा आवाज यायचा, डायरेक्ट दुसरा मंकी इकडे.
हा
ए मंकी,
ओय मांगाय मला.
इथे मिडलला बस, मध्ये बस इथे.
मस्तपैकी आमचा नाश्ता आला, कोकणी नाश्ता, पावणे चटणी ना, काय बोलतो त्याला?
हा, घावणे आणि चटणी, आंबोळी नाही.
मी माझ्यासाठी स्पेशल कोरा चहा मागवला
खाली
हा.
आणि या वहिनी पण चहा पिणार, आपण कोकणात आला, या दुधाचा पिणार. आणि आम्ही आमचा कोरा चहा आलेला आहे. तो सगळ्यांना लागा कोरा चहा नाचा.
इथं रेखाचं दुधाचं आहे.
हे नक्की दूध टाकलं याच्यामध्ये, ब्राऊन
कपचा कलर तसा आहे ना.
माझा कुठं आहे?
हाय.
त्या काय बघ अशा बरोबर.
खा लवकर, तोंडातलं फिनिश कर. बस खाली मांडी घालून, खाली खाली बस. हा बघ का, मस्त आहे ना हा गुलाब.
वेगळा आहे ना?
हा.
वा वा.
आणि व्हाईट वाले असतात हे बघ, हे काय ते जास्वंदी. हे बघ इथे हा आपल्यासारखा आहे. वाव, किती कळ्या कळ्या आल्यात बघ याला.
दाखव दाखव आई मला.
कळ्या पण आल्यात बघ.
गॉगल वरती आहे ना, कसं लागतं इकडे वाटतं.
आई मला दाखव.
हे बघा इथे पण आहे.
आपण आई इकडे पण आहे.
ही लागला काटा. हा हा लागला बघ, घुसला.
काटा लागेल त्याचा काटा गुलाबाचा.
ते का तिकडे पण किती सारी झाडं आणि मस्त केलंय ना या लोकांनी. तर आता आमच्या सवाऱ्या चालल्यात बीचवरती, रेडी झालेत, खाऊन पिऊन नाश्ता वगैरे झालाय आणि इथे आता आम्ही निघणार आहोत.
हेल्मेट घ्यायची गरज आहे. चल.
चला त्यांना पण येऊ दे.
दुसरा हेच माहिती आहे.
तर आता आपण आलेलो आहे बीचवरती आणि मॉर्निंगची वाईब आहे, किती मस्त मस्त वाटतंय ना. काल आम्ही आल्या आल्या लगेच आलो होतो, पण आता म्हटलं सकाळ आहे तर म्हटलं जाऊया. हे पाणी पुढे कसं काय आलं लगेच?
तुमको पाणी मिळालं मला.
आता नव्हतं येत पाणी.
बाबा पाय पण झाले. नाही.
हे कसं वाटतंय? छान. You both, how you feeling? Sangli Sanglikar.
ए दिशांक बस. ओ दिशांक, कसं मूर्खपणा केलास बघ,
काय केलं?
सगळं वाईट ह्याच्यावरती उडवला नाही.
काल पण आपण आलो होतो इकडे, आज परत सकाळचा व्ह्यू एन्जॉय करायला भारी वाटतंय.
दिशांक मागे का तू?
मागे जा ना, मला भीती वाटते, माझ्या अंगाला शहारा येतो पटकन.
म्हणून मी तुम्हाला दोघांना बोललो ना की लांब राहा म्हणून. लाटा लाटा बघ कशा घेते.
कोणा दिशा,
तिकडे ऍक्टिव्हिटीज चालल्यात. एक छोटासा ग्रुप आलाय बहुतेक, क्रिकेट चालू आहे त्यांचा.
उठ उठ, ते टॉईज भर त्याच्यामध्ये सगळे.
ये
ओ पूर्ण मीठ मीठ असतं.
अरे सीचं पाणी येते बाबा.
मम्मी कसं आंघोळ करू?
आता पुढे अजून तुला जायचंय ना, ते पॅरा राईड करायचंय ना, राईड करायचंय ना तुला गाडीवरून त्या.
दिशांगला ना समुद्रामध्ये आंघोळ करायची. हे एन्जॉय केलात तुम्ही इकडे? रील किती शूट केलात? <laughs> किती किती टेक घेतले सांगा.
काय नाही दिशा, अजून 2 ठिकाणी जायचंय आपल्याला, बीच वरच जायचंय परत दुसऱ्या,
बीच वरती जायचंय.
आता जायचं मला.
तिकडे मस्त बोटिंग करता येईल तुला.
आता का?
हो चल.
बीच बऱ्यापैकी खाली आहे, इकडे कोण नाहीये.
हा
तिकडे आहेत थोडीफार लोक. आता आपण चाललो आहोत, कुठे चाललो आहोत मॅडम?
आपण दुसऱ्या बीचवरती
दुसऱ्या बीचवरती. पहिलं आपण चेकआउट करूया, कारण का आपण 9:30चा टार्गेट ठेवला होता. आपण किती वाजता आलो ना? सॉरी, 10चा ना, अर्धा तासामध्ये निघायचं होतं आपल्याला.
9:30लाच आपण इकडे आलो.
वाजले इकडेच 10:45.
आता निघतो. हा बघा ओला ओला माणूस, ह्याला अजून आंघोळ करायची तिकडे.
ह्याला अजून एवढा खेळला तरी पण अजून मन नाही भरलंय.
तर आता इथून आम्ही निघालोय, आता चाललोय आम्ही दुसऱ्या होमस्टेला, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी बीचवरती चाललोय. आणि माझे साहेब बघा कसं ते झोपाळ्यावरती बसलंय. आता इथून चेकआउट करून आपण दुसरे जे murud बीच वगैरे आहे तिकडे जायचं. मग तिकडे गेलं तर बघू गुहागरला फेरीने जायचा प्लॅन आहे, पण बघू आता कसं काय ते. चलो.
यायचंय तुम्हाला की राहताय? हा, आम्ही तुम्ही कुठे चाललाय? बदलापूर.
तर आता आपण इकडून चेकआउट केलेलं आहे आणि आता आपण जाणार आहे इथूनच 1 किलोमीटर असलेल्या murud बीचवरती. आणि मग तिथून मग पुढे आपल्याला फेरीने जायचं आहे. सवारी निघाली दुसरीकडे. <laughs> तर हे बघा, माझ्याकडे खूप सारे लगेज झालंय. हे बघा, बॅग एकदम मागे जड झाली आहे. आता म्हटलं दुसरीकडे जाऊया, 12 वाजलेत आणि मग तिथून आपल्याला दापोलीला सुद्धा जायचं आहे. सॉरी, कुठे ते बघितलं, बोलता बोलता माझ्या लक्षातच नाही की आपल्याला कुठे जायचं आहे ते. गुहागर. गुहागरला तर इथून बोलतात फेरीसुद्धा जाते गुहागरला, तर फेरीने आपण जाऊया. तर आता आपण इकडून निघालोय murud बीच सारखी साईडून काहीतरी 1 किलोमीटर दाखवते. तर आता पुढचा लेफ्ट वरून आपल्याला जायचं तिकडे. मस्त मस्त जंगल असं आहे, आजूबाजूला दोन्ही बाजूला झाडे झुडपे आहेत आणि मधून हा रस्ता.
आंब्याची झाड आहेत, आंब्याची मोस्टली.
कोकणातलं म्हटल्यानंतर हे असंच काही. तर आता आम्ही इकडे लेफ्ट साईडला वळून murud बीचला चाललोय.
लेफ्ट टर्न घेतोय. रस्ता खराब आहे, खराब दिसतोय रस्ता.
तिथे बोलतात की अदर ऍक्टिव्हिटीज म्हणजे आहेत ना पाण्याच्या हेल्मेट सगळं दिसतंय.
वॉटर ॲक्टिव्हिटीज. तर आपण बीच परिसरात आलेलो आहोत. दिसतोय बीच समोर. पिल्लू बघ, हे बघ समोर बघ, बनाना राईड.
पोचलो आम्ही आई.
अरे बापरे, बऱ्याचशा गाड्याच पण आहेत.
बाप रे बाप.
हे बघा, इथे बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीज वगैरे आहेत.
खूप साऱ्या वॉटर ऍक्टिव्हिटीज दिसतात इकडे. दिशांक, तुला काय करायचंय? कोणती राईड करायची तुला? दिशांक इकडे रेडी झाला राईडसाठी. हा हा, मी चालवणार आहे. मी आई चालवणार, आई. हा,
हॅलो.
ये जाईल का मधून?
आणि आपण थांब,
आपण काय करतोय?
फोटो काढतोय.
त्या बॅगेमध्ये एवढे इम्पॉर्टंट नाही ना, कपडेच आहेत ना.
आपल्या बॅगेत काहीच नाहीये.
नेल्यान चालेल, लगेच एवढं खतम होईल आपलं.
पोरं बघ आतमध्ये पण खेळत आहेत
मग
इकडे. तेच बोलतो मी तुला, एका किलोमीटर डिस्टन्स तिकडे चालत आलो असतो आपण इझिली. मगाशी सगळं झालं असतं आपलं.
हो, तर इकडे आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे बोटिंग वगैरे आहे. तर आमचा काय ते बाकीच्या रायडिंग झालेले आहेत. आता इथे पाण्यामध्ये आम्ही इथे उभे आहे. आता आम्हाला इकडे ही वाली रायडिंग करायची आहे, म्हणून आम्ही आता इकडे थांबलोय. शिवाय काय फोटो सेशन वगैरे जे होते ते सुद्धा आम्ही करून घेतले. आणि दिशांक बघा इकडे मस्त खुश झालाय. पाण्यामध्ये त्याला नुसतं खेळायचं असतं म्हणून खेळतोय. असं काहीसा हा समुद्र किनारा आहे. बरेच जण इकडे असे हे करतायत. तर आता मी रायडिंग करणार आहे. जॅकेट वगैरे बघा माझा गेलाय. <laughs> ह्या बोटने आम्ही रायडिंग करणार आहे. बघा काय घाबरते का बघा इकडे, अजिबात नाही तो पोरगा घाबरत. माझ्या अंगाला शहारा येतोय की हा पोरगा कसा जाईल. नको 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 पुढे नको, खूप पाणी आहे. पण ह्या काय नाही, एकदम बिंदास.
कुठून जाऊ?
बाप रे,
इथे बायडो.
चप्पल पण माझी तुटली.
हा ना,
बाबा या, मी उभा राहिलो.
आय
तर इथे आम्ही बसले, गॉगल माझा इथे <laughs> दिशांचे वाले. आणि आता we are going.
ते मस्ती करायचे.
Dishank, Dishank इकडे बघ, ह्या साईडला इकडे बघ दिशांक.
इथे पण बघा, इथे पण बघ.
पकड नीट पकड. हा ना मग
दिशा त्याला पकड.
हो
कोको जाईल. मोठा माणूस कुठे गेला?
बघ आपण किती आतमध्ये आलोय. हा
हा पळवणार नाही ना? ए बाबा मोबाईल ठेवा, पहिलं पकडा. दिशा त्याला पकड, मोबाईल ठेव.
ये
ये ओरडू नको,
<laughs> पाणी उडतंय.
त्याला पकडा दिशा.
हा पकडलंय.
तो मूर्खा तो उडी बिडी मारायला करायचा.
Bye bye.
ये आम्ही पाण्यामध्ये आलो. किती आतमध्ये आलोय.
ए ओरडू नको.
ओरडू नको दिशांक.
खाली तो जय बघ, खाली बघतोय तो.
दिशांक बाबा हो इकडे बघा. दिशांचे बाबा रे हे चुप ना, असं नको बोलू.
मग आम्हाला कोण देतोय?
अरे फोटो काढायला थांबवलं दादाने. इकडे बघितलं तिच्या, इकडे बघ एक मिनिट.
हे बघा किती आतमध्ये आलं पण. हे दादा बस झालं, चल आता.
घाबरली? कुठे आहे तुला? कुठे पाकिस्तानला आहे?
चालतंय ना रे.
अरे नको,
नको. ए नको बाबा, माझा पोरगा एक साईडला आहे.
अरे मित्रा नको असं. अरे
ए नको बाबा,
अरे लहान पोरगा नको असं करू. अरे ऐकतच नाही तो.
अरे माझा पोरगा एक साईडला रे. दिशांग मजा आली का?
आमचं कॅप्टन खूप मूड मध्ये आहे, आम्हाला घाटात फिरवतोय.
आमची राईड झालेली आहे. शेवट शेवट ते खूप जास्त फिरवत होते खाली खाली, म्हणजे नको नको दिशा घे इकडे. तर छान मजा आली. आता इथे याच्यावरती बसूया जरा असंच. बऱ्याचशा राईड आहेत, मधून जायचं आपण.
हा, आमची बोट राईड झाली आहे, तरी पण दिशांगचं काय पोट भरत नाहीये.
बस झालं. हे बघ, एक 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 नुसतं चालूच आहे त्याचं.
हो तेच ना. ए बाबा पैसे संपले अकाउंट मधले, आपला <laughs> बजेट हलेल, चल <laughs> झोपून राहते.
ए ते लोक गेले का? ते बघ, ते लोक गेले. ते बघ कसं उडतंय, बघ ते बघ,
मध्ये लहान मुलगी पण आहे त्यांच्यावर, बापरे म्हणजे रिस्की आहे ते.
ते उडतंय.
मॅडमचं अजून पोट नाही भरलंय, अजून रील्स आणि फोटोज काढायचे आहेत दोघांना पण. गेलेले रिटर्न आलेत.
आले बघू. मस्त येतात ना आपल्या ह्याच्यापेक्षा.
काढले छान फोटो.
हा
दाखव फोटो इकडे दाखव.
हे काय, हा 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 बघा Titanic.
अरे वा, मस्त आलेत. ओ my God, Titanic. चांगली का रोमॅन्टिक दिसतंय बाबा याच्यामध्ये. <laughs>
<laughs> छान आलेत ना.
आपण छान आला.
तुझ्याकडं काहीतरी वेगळेच आहे ना प्रिंटचं वगैरे आहे ना.
ते आपले फोटो.
कुठे? हा,
भरलं पोट नाही.
बघू आता पोट, आता त्याला भूक लागली बोलतो. हे बघा आम्ही फोटो पण काढले छान.
दाखव फोटो.
मोबाईल आहे माझ्या हातामध्ये.
बाबा ते जेवायला हाय सगळं, हे सगळं जेवायला हाय इथे.
दिशा हे पकड, मोबाईल पकड जरा बाबाचा. तू बाबाचा मोबाईल पकड. हे बघा दिशांच्या मोबाईल फक्त पकड ना. हे बघा दोन कपल, न्यूली मॅरिड कपल आहेत हे.
<laughs> हा बघा hero, <laughs> hero number 2, hero number 0.
आणि ह्याच्या मागे माझा दिशांक.
चला.
सगळे मजा करते, त्यांना भूक लागली अजून मला तर मॅगी.
तर इकडे बघ हा बीच आहे आणि इकडे आता समोरच हे. तर आता आम्ही आलेलो आहोत जेवायला. तर आम्ही मागवलेली आहे एक व्हेज थाली, दिशांनी मागवलेली आहे मॅगी. नुसता वेडा पोरगा हा, नुसता वेडा पोरगा, मॅगी फेगी फेगी.
आणि नॉनव्हेजवाले तिकडे बसलेत.
<laughs> आणि मॅगी ना कॉस्टली का, 50 रुपयाला एक मॅगी आहे, नुसती साधी मॅगी. आणि मसाला मॅगी आहे 60 रुपये. आपल्याला नाही परवडत, पण ठीक आहे. व्हेज थाली आहे 170 रुपीज, जे आमच्या दोघांसाठी खूप झालं. 3 चपाती, डाळ भात, 2 भाज्या, कोशिंबीर वगैरे.
नाही, एक थाळी मागायचं ठेवण्यामागचा उद्देश हाच आहे की कसं हेवी होतो मग, संपत नाही.
संपत नाही, संपत नाही.
मग तू घे मी घे, त्याच्यापेक्षा लागलं तर वाटलंच आपण घेऊ.
तुम्हाला एक गोष्ट सांगू काय सांगू?
हा सांग ना, सांग.
सांगा.
इथे बघ,
एक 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 दोन मुलं होते ना, तिचे पाय हे पायमध्ये पडून एक एक मुलगा पायमध्ये डुबू गेला, त्यांना कोण.
जेवणाच्या अगोदर आमच्याकडे सोलकडी, साहेबांची मॅगी. कशी आहे मॅगी?
ती चांगलीच लागणार मॅगी, कशी पण द्या त्याच्यामध्ये टाकून.
आणि समोर सुंदर असा बीचचा व्ह्यू दिसतोय. हा एक समोर स्टॉल वगैरे.
आमची बघा व्हेज थाली आलेली आहे. बीचवरती आहे म्हणून थोडंसं तर असणारच माशी बिशी. <laughs> त्याच्यामध्ये भाजी आहे, ही वाटाण्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी, लोणचं, पापड, चपाती, डाळ, हे काय आहे गोड काहीतरी असेल आणि भात आहे. आणि ही आपली सोलकढी. साहेबांची इथे चालली मॅगी.
आलं का तुमचं? ओ नॉनव्हेजवाले व्हेज खाणार आहे?
नाही नाही, व्हेजच खाणार आहेत.
चल चालू कर.
चपाती बघा, तीड दोघं दीड दीड घेऊ. गरम गरम चपाती आहे मस्तपैकी,
छानशी सुंदर अशी व्हेज थाली आणि समोर समुद्राचा व्ह्यू. कसं वाटतंय मॅडम असं जेवायला?
छान वाटतंय.
छान वाटतंय? चला एन्जॉय करा जेवण तुमचं.
थंड वारा येते, मस्त गरम गरम चपाती आहे.